नमस्कार मित्रांनो, शरद पवारांच्या मविआत नवा बॉम्ब, मुख्यमंत्री पदाबाबत मोठं वक्तव्य. ठाकरे काय भूमिका घेणार आहेत हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल या प्रश्नावर शरद पवारांनी आज उत्तर दिलं आहे. महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरावा अशी उद्धव ठाकरे यांची आग्रही भूमिका आहे. पण शरद पवारांनी याबाबत वेगळी भूमिका मांडली आहे. त्यांच्या या भूमिकेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील पाठिंबा दिला आहे आणि तो आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात आगामी काळात विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीतील मागणी आहे. महाविकास आघाडीतील शरद पवार यांचा पक्ष कालपर्यंत मुख्यमंत्री पदासाठी आग्रही नव्हता, कारण शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांची याआधीच याबाबतच मत मांडलं होतं. पण काँग्रेस आणि ठाकरेची शिवसेना यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू होती. असं असताना शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य करून महाविकास आघाडीतील नवा बॉम्ब टाकला आहे. निवडणुकीनंतर संख्याबळावर नेतृत्वाचा निर्णय घ्यायचा असतो असं शरद पवार म्हणाले आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा आताच जाहीर करावा असं आवश्यक नाही असं शरद पवार म्हणाले आहेत. विशेष म्हणजे शरद पवारांच्या भूमिकेला काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची काय भूमिका असेल असा प्रश्न उपस्थित होतो. शरद पवार नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्रीचा चेहऱ्याबाबत विचार करायचा आता काही कारण नाही. निवडणुकीनंतर संख्याबळावर मुख्यमंत्री पदाचा विचार अजून कशाचा काहीच पत्ता नाही. बहुमत मिळेल यात शंका नाहीत, पण आताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही. एकोणावीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीनंतर निवडणूक झाली तेव्हा कुणाचंही नाव पुढे केलं नव्हतं. मत मागताना मोरारजी देसाई यांचं नाव नव्हतं, पण निकालानंतर त्यांचं नाव पुढे आलं. त्यामुळे आताच नाव जाहीर केलं पाहिजे असा आग्रही करण्याचा आवश्यकता नाही. आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू आणि राज्याला स्थिर सरकार देऊ असं शरद पवार म्हणाले. नाना पटोले यांचा शरद पवारांच्या मताला पाठिंबा, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया.
शरद पवारांच्या वक्तव्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिक्रिया दिली. शरद पवार काही चुकीचं बोलले नाहीत. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे जाणार आहोत. संख्याबळ पाहूनच मुख्यमंत्री पदाचा चेहरा फायनल होईल असं नाना पटोले म्हणाले. मग यानंतर आदित्य ठाकरे काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील शरद पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. याबाबत अंतर्गत चर्चा होईल. मुख्य गोष्ट हीच आहे की कुणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीत. आम्हाला सरकार यासाठी बनायचं आहे कारण भाजप महाराष्ट्र दृष्टी आहेत, त्यांना हतपार करायचं आहे. जागा वाटपाच्या वेळी रस्सीखेच होणार, ते व्हायलाच पाहिजे. नाही झालं तर कुणाची ताकद नाही. प्रत्येक जागा प्रत्येकाने मागितल्याच पाहिजेत, मगच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर सर्वांना मदत करू शकतो. त्याचा चुकीचा अर्थ घेऊ नका अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.